मिथुन रास. मिथुन राशीच्या युवा जातकांसाठी हा आठवडा प्रेमळ आणि आनंददायक असणार असून वैवाहिक जीवन सुखसमृद्धीने भरलेलं आहे. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक कामात पूर्ण सहकार्य करेल. प्रेमीजनांसाठी हा आठवडा थोडासा नाजूक असू शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. आपल्या जोडीदाराचा अपमान आपल्या हातून होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. वरिष्ठ नागरिक जे मिथुन राशीचे जातक आहेत त्यांनी आपल्या आरोग्याची अधिक काळजी या आठवड्यात घेणं गरजेचं आहे. नियमित तपासण्या करत राहा, औषधोपचार वेळेवर घ्या आणि त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहण्यास या आठवड्यात मदत होईल. जे मिथुन राशीचे प्रवासी आहेत त्यांच्याकरता हा आठवडा अनुकूल असणार असून महिलांचा जास्त वेळ धार्मिक कार्यात जाणार आहे. तरुणांसाठी हा काळ चांगला आहे. गुंतवणूकदार जे मिथुन रास आहेत त्यांच्याकरता विचारपूर्वक निर्णय घेण्याचा हा काळ आहे. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. शिक्षकांसाठी हा आठवडा आनंददायी बातमी घेऊन येऊ शकतो. पदोन्नती किंवा एखाद्या चांगल्या ठिकाणी, ज्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित आहे अशा ठिकाणी बदलीची ऑर्डर ह्या आठवड्यात येऊ शकते. जे लेखक आणि कलाकार मिथुन राशीचे आहेत त्यांच्याकरता हा आठवडा कलागुणांना नवीन संधी देणारा असून तुमच्यातील कामाची प्रशंसा या आठवड्यात होणार आहे. आरोग्यसेवक जे आहेत त्यांच्याकरता हा आठवडा व्यस्त आणि जबाबदारीचा असेल. रुग्णांची सेवा करताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होणार नाही याची काळजी घ्या. शेतकऱ्यांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी असणार असून पिकांची काळजी घ्या आणि हवामानानुसार योग्य नियोजन करा. तंत्रज्ञान प्रेमी लोकांसाठी हा आठवडा नवीन शिकण्यास आणि अनुभवण्यास चांगला आहे. या क्षेत्रात कायदा आणि न्यायपालिका क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट महिन्याचा पहिला आठवडा सामान्यतः अनुकूल परिणाम देणारा आहे. शोधक व वैज्ञानिक क्षेत्रातील कार्यरत मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा चांगला असून नवीन संशोधन कार्यात प्रगती होईल. सामाजिक कार्यकर्ते त्यांच्यासाठी हा आठवडा गरजू लोकांना मदत करण्याचा असून त्यांच्या समस्या सोडवण्यात तुमचा पूर्ण आठवडा निघून जाईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून त्यांना अभ्यासाची गोडी वाटेल आणि चांगले यश मिळण्यासाठी ते अधिक अभ्यासामध्ये प्रयत्न करतील. आरोग्यदृष्ट्या एकंदरच मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आपल्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. कुटुंबातील एखाद्या सदस्याची तब्येत ह्या आठवड्यात बिघडू शकते, ज्यामुळे म तुम्हाला मानसिक तणाव जाणवू शकतो. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे तीन व सहा. शुभ रंग आहे पिवळा व हिरवा. शुभ वार आहे बुधवार व शुक्रवार. शुभ दिनांक आहे तीस जुलै व दोन ऑगस्ट. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा उपाय रोज एकेचाळीस वेळेला ओम बुधाय नमः या मंत्राचा जप करा.